तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, जे 18 सप्टेंबरला होणारे भव्य दिव्य अस चिंचाळी केसरीच मैदान आणि याच मैदानातला मात्र आपण मित्रांनो बकासूरचा पैरा तुम्हाला मी 100% फिक्स खात्रीशी सांगणार आहे की कोणासोबत पैरा असणार आहे. तर मित्रांनो, हे मैदान मात्र पारदर्शितपणे पार पडणार आहे, कारण उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांचे हे मैदान आहे, त्या कारण चांगल्या रीतीने पार पडणार आहे. मित्रांनो, बक्षीस देखील भरपूर असणार आहे, तसेच क्वार्टर फायनलला देखील असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया बकासूरचा पैरा कोणासोबत असणार आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा सुद्धा टॉपचाच नियोजन झाला आहे. ज्या मालकिनीच हे मैदान आहे त्याच मालकिनींचा बैल म्हणजे राजा आणि बकासूर ही टॉपची जोडी मित्रांनो आपणाला 100% पळताना दिसणार. काही दिवस राजा आराम करत होता, कारण राजाने आता दात लावला आहे, त्या कारण दुसा झाला आहे, त्या कारण आता ओपनच मैदान आहे. त्या 18 तारखेला त्यांना राजा आणि बकासूर ही टॉपची जोडी मित्रांनो 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आपली अपडेट? आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.